G TV Maharashtra News, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
पालम तालुक्यातील डोंगरगाव येथील शेतकरी तांदूळवाडी येथील लघु प्रकल्प जलाशयात 29 जुलै रोजी सकाळी 11 वाजता जलसमाधी आंदोलन करून उपोषणास बसले आहेत. कार्यकारी अभियंता जायकवाडी पाटबंधारे विभाग क्रमांक 2 परभणी यांच्या कार्यालयातून बेकायदेशीररित्या 10 शेतकऱ्यांना पाणी परवाना देण्यात आला आहे. हा परवाना रद्द करावा या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आले. तांदूळवाडी येथे लघु प्रकल्प जलाशय असून या प्रकल्पात अगोदर शेतकरी मोठ्या प्रमाणात पाण्याचा उपसा करीत आहे. पाण्याचा साठा कमी असल्याने परवानाधारक शेतकऱ्यांना बागायती पिकासाठी मुबलक प्रमाणामध्ये पाणी उपलब्ध होते. परंतु मागील काही दिवसांपूर्वी कार्यकारी अभियंता जायकवाडी पाटबंधारे विभाग क्रमांक 2 परभणी यांच्या कार्यालयातून बेकायदेशीररित्या तांदूळवाडी, बनवस, पोलीसवाडी या गावातील शेतकऱ्यांना परवानगी देण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना त्रास सहन करावा लागत असून या शेतकऱ्यांनी डोंगरगाव येथील शेतकऱ्यांच्या शेतातून विरोध असताना पाईपलाईन खोदकाम केलेले आहे. जलाशयात मुबलक पाणीसाठा नसताना संबंधित अधिकाऱ्यांनी खोटा साठा उपलब्ध असल्याचं प्रमाणपत्र दिलेलं आहे. याची सविस्तर चौकशी करण्यात यावी. तसेच बेकायदेशीररित्या खोटी कागदपत्रे बनवण्यासाठी काही बॉन्ड देखील घेतलेले आहे, त्याचीही चौकशी करावी व परवाने रद्द करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा. यासाठी 29 जुलै रोजी जलाशयात जलसमाधी आंदोलन करून उपोषण करण्यात आले आहे. यावेळी प्रभाकर गुट्टे, मारुती पवार, बालाजी गुट्टे, सर्जेराव गुट्टे, परसराम गुट्टे, बाजीराव गुट्टे, माधव सोडनर, बाबुराव गुट्टे, ज्ञानदेव गुट्टे, माधव सोडनर आदींसह शेतकरी उपस्थित होते. शांतीलाल शर्मा, जिल्हा प्रतिनिधी, परभणी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.